आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MAHAVRUTTA news. आवाज तुमचा, ताकद आमची. महापालिकेचा सुस्त कारभार...रंकाळ्यावर परप्रांतीयांची अस्वच्छता आरपार. MAHAVRUTTA न्यूजचा आरसा. रंकाळा स्वच्छ न राखल्यास मनसे स्टाईलने प्रशासनास दाखवून देऊ, राजू जाधव व नागरिकांच्या संतप्त प्रतिक्रिया. देशभरातून लाखोंच्या संख्येने भाविक करवीर निवासिनी अंबाबाईच्या दर्शनासाठी रोजच येत असतात आणि दर्शनानंतर ऐतिहासिक व पर्यटन स्थळ म्हणून ओळख असलेल्या रंकाळ्याला भेट देतात. यासाठी शासनाने करोडो रुपयांचा निधी रंकाळा संवर्धनासाठी खर्च केला आहे आणि अजूनही तिथे कामे सुरू आहेत. जिल्ह्यातील अनेक नागरिक कामानिमित्त शहरात आल्यानंतर थोडा वेळ निवांत विरंगुळ्यासाठी रंकाळ्यावर सहकुटुंब येतात. एवढेच नव्हे तर लहानांपासून थोरांपर्यंत पहाटेच्या वेळी वॉकिंगसाठी रोजच शेकडोंच्या संख्येने हजेरी लावत असतात. अशा या कोल्हापूरची शान असलेल्या रंकाळ्याला अतिक्रमणने वेढा घातला आहे आणि फक्त ही एकच गोष्ट नाही तर यामुळे तेथे कोणतीही परवानगी न घेता बेधडक व्यवसाय करण्यासाठी येऊन अस्वच्छता पसरविणाऱ्या परप्रांतीयांची माहिती शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे police head constable Dattatray Gurav यांनी MAHAVRUTTA news मीडियाचे मुख्य संपादक डॉक्टर युवराज मोरे व उपसंपादक नियाज जमादार यांना फोन करून दिली. यावेळी तात्काळ MAHAVRUTTA news media आणि मावळा न्यूज 24चे मुख्य संपादक संग्राम पाटील, संजीव भालेकर यांनी संयुक्तपणे याबाबत रिपोर्टिंग करत असताना मनसेचे वाहतूक आघाडीचे जिल्हाध्यक्ष राजू जाधव व इतर नागरिकांनी यावेळी आपल्या संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या. तसेच महानगरपालिका अतिक्रमण निर्मूलन पथकाच्या भोंगळ कारभाराचा पाढाच वाचला. सर्वसामान्य कोल्हापुरी नागरिकांनी फुटपाथवर व्यवसाय सुरू केला तर तात्काळ हजेरी लावून पूर्ण दुकाने उद्ध्वस्त करतात, साहित्य अस्ताव्यस्त फेकतात. पण तेच विनापरवाना बेधडक दुकाने परप्रांतीयांची असेल आणि नागरिकांनी वारंवार निदर्शनास आणून दिले किंवा अर्ज केले तरी त्याला केराची टोपली दाखवली जाते. आज MAHAVRUTTA news मीडियाच्या वतीने असाच परप्रांतीयांचा रंकाळ्यावरील अस्वच्छता प्रकार उघडकीस आणला आहे. यावर महानगरपालिका प्रशासन काय ठोस पावले उचलणार की नागरिकांच्या संतप्त रोषाला सामोरे जाणार हे नक्कीच पाहावे लागेल. MAHAVRUTTA न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट नियाज जमादारसह मुख्य संपादक डॉक्टर युवराज मोरे.
पैसे घालून चांगला सुंदर झालेला आहे आणि स्वच्छ झालेला आहे. प्रत्येक नागरिकाला अभिमान वाटावा असा. पण हे काही लोकांनी हे जे उपद्रव करून ठेवल्यात कडेपर्यंत किंवा हे फुगं विकणारे, आज दीपावलीच्या वेळेला महापालिकेची माणसं काय अधिकारी वर्ग आणि ठाणेदाराची माणसं म्हणजे पोलीस डिव्हिजनची माणसं आली होती. त्यावेळेला मी त्यांना वस्तुस्थिती समजावून सांगितली होती आणि त्यावेळेला भरपूर होती, आता जर कमी तर आहेत, त्यावेळेला भरपूर होती. पण आम्ही एवढं समजावून सांगून सुद्धा त्यांनी दुसऱ्या वेळेला काहीही कारवाई केली नाही. तर ह्याच्यावर कारवाई कायमस्वरूपी डोस दिला जावा असं नागरिकांचं म्हणणं आहे आणि माझं तर ठाम आहे. धंदा करायला कुणाला आमचा धंदा करायला आमचं ना म्हणणं नाही, प्रत्येकाला पोट आहे, प्रत्येकानं मिळवलं पाहिजे, पण अशा तऱ्हेनं नाही, अनधिकृत करून नाही, आम्ही जर असलो तरीही नाही, हे आमचं नागरिकांचं म्हणणं आहे.
काय सोडून द्या. मोठी तुम्हाला जाती धरून देऊ काय? जातीचं धरून देतो.
आता मोठी पाहिजे या कोपऱ्यात जाते.
तिथं त्यांना तिथं प्यायची पाण्याची सोय झालेली आहे, ते आंघोळीची सोय झालेली आहे, आता मुतायची सोय झाली, त्यामुळं त्याची काय हलायचीच भानगड नाही आहे.
हा, या कोपऱ्यात जाते. सगळं.
तर हे उचवलं पाहिजे, इथून हे काढलं पाहिजे आणि कायमस्वरूपी याच्यावर काहीतरी उपाय केला पाहिजे.
100%.
काय ही तमाम नागरिकांच्या येणं आहे, कारण एवढा रंकाळा चांगला आणि बारकी पोरं पाठवतात मुलांच्या बापांची कपडे वडायला, पैसे मागायला, फिरायला येणाऱ्यांची मग आपण लाजून का होते, आपल्या घरात जाताल ते थोडं देतो आपण, नाही असं नाही, पण ही सवय लागू नये.
पैसे मागायला. ते काय तेवढं ऍडजस्ट करतोय बारक्या पोरासनी आपण.
काय कुठं साडीवर कुठे पॅन्टवर अशी लोकांची करतात, तक्रारी आहेत भरपूर. आणि हे जाणून घ्या, मी म्हणतोय म्हणून तर प्रत्यक्षात सुद्धा आम्ही दाखवलेला आहे, अधिकारी लोकांना आम्ही दाखवलेला आहे स्वतः. तर तिने दुसऱ्या दिवशी काहीही कारवाई केली, परत आयचं चालू आहे.
आज या ठिकाणी रंकाळा हा कोल्हापूरचा हा एक कोल्हापूरचं नाक म्हटलं तरी चालेल, ऐतिहासिक स्थळ आहे. महाराष्ट्र शासन, कोल्हापूरचे आमदार असू दे, या ठिकाणी कोट्यावधीचा निधी खर्च केला जातो आणि रंकाळा सुशोभीकरण करण्याचे जे काम चालू आहे त्याला अक्षरशः हरताळ पाशाचं काम चालू आहे. महाराष्ट्र शासन या ठिकाणी निधी देते, कोल्हापूर महापालिका स्वच्छतेच्या नावाखाली हे केलं ते केलं म्हणून सांगितले जाते, परंतु इथं बाहेरचे लोक राजरोसपणे रंकाळा या ठिकाणी अक्षरशः इथं राहतात, त्या ठिकाणी घाण तिथंच केलं जाते, बाथरूम वगैरे सगळं तिथंच केलं जाते, परंतु ह्या महानगरपालिकेचं अक्षम्य दुर्लक्ष या ठिकाणी झालेलं आहे. आज या ठिकाणी वृत्तवाहिनीचे प्रतिनिधी त्यांनी येऊन याला वाचा फोडला आणि या जाता जाता मला ही गोष्ट कळाली म्हणून या ठिकाणी मी त्यांना इथं सक्त ताकीद दिली, रंकाळा हा कोल्हापूरचा ऐतिहासिक स्थळ आहे, या ठिकाणी तुम्ही परत थांबायचं नाही. आणि हे करण्यामागचं उद्दिष्ट म्हणजे या वृत्तवाहिन्यांनी घेतलेली दखल, ॲक्च्युली ही दखल घ्यायला पाहिजे महानगरपालिकेनं, पोलीस प्रशासनाने ही जी दखल घेऊन वृत्तप्रतिनिधींना कळवलं म्हणजे महापालिकेचे अधिकारी झोपा काढतात काय? जर कोल्हापूरच्या ठिकाणी ऐतिहासिक स्थळाला लाखो भाविक रोज महालक्ष्मी दर्शन म्हणून या ठिकाणी येतात, मग त्या कोल्हापूरचं ह्या ठिकाणी हे चित्र आणि वास्तव्य हे बघून कोण म्हणणार नाही पंढरपूर याच्यापेक्षा चांगलं म्हणायची पाळी आल्या. आज कोल्हापूरची ही दुरावस्था महापालिकेनं तात्काळ याची दखल घ्यावी, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं इथून पुढं रंकाळा या ठिकाणी कोणीही येऊन असे घाणेरडी हागणदारी मुक्त हे जर करा लागले तर या ठिकाणी येऊन मनसे स्टाईलनं आम्ही त्यांना धडा शिकवणार. परत या ठिकाणी कोणीही रंकाळ्याची दुरवस्था करू नये ही आमची कळकळीची विनंती.
MAHAVRUTTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.